आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
मानूर महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न. आदिवासी सेवा समिती नाशिक संचलित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय मानूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी सुप्रसिद्ध कवी, साहित्यिक प्राध्यापक लक्ष्मण महाडिक हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आपल्या आयुष्यात अनेक शिक्षक, गुरुजन वर्ग परिसरूपाने येत असतात. त्यांचा स्पर्श करून आपल्या आयुष्याचे सोने करून घ्यावे, असे प्रतिपादन प्राचार्य तथा साहित्यिक कवी लक्ष्मण महाडिक यांनी यावेळी केले. स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांना कला, गुण आणि उणीवा जाणून घेण्याचे एक माध्यम आहे. माणसाने नेहमी सकारात्मक गोष्टी शिकाव्या, नकारात्मक गोष्टींना लांब ठेवावे, असे आवाहन याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर RP Bhamre यांनी केले. तर यश मिळाल्यानंतर त्याचे नगारे न वाजवता यशामागील परिश्रम आणि साथ देणाऱ्यांना कधीच विसरू नये. स्पर्धा परीक्षेची तयारी पायापासून करावी, असे प्रतिपादन सहाय्यक कक्षा अधिकारी महेश पगार यांनी केले. समाजात वावरत असताना लोकांना आपला त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांनी व्यसनांच्या आहारी न जाता कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांनी केले. अहवालाचे वाचन प्राध्यापिका वैशाली बोरसे यांनी केले. प्राध्यापक AD Pangavhane, प्राध्यापक PA Suryavanshi, Tejal Nikam, Disha Sawant यांनी सूत्रसंचालन केले.